मी आज तुम्हाला उलनचं तोरण करून दाखवणार आहे. त्यासाठी मी पांढरा कलर आणि लाल कलर तसंच हे जसं केलं होतं तसं करायचं. हे पहा, असं करून घ्यायचं. तर तुमच्या डोरला जेवढे जोडावं लागेल तेवढं तुम्ही करून घेऊ शकता पट्टी मोठी. हे पहा, मी इथं पट्टी करून घेतली आहे एवढी मोठी. तुम्ही आता माझ्या डोरला एवढी लागते म्हणून मी एवढी करून घेतली आहे. तुम्हाला जेवढी लागते तुम्ही तेवढी करून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, रेड ह्याच्याने आपण ह्या एक साईडनी आपण खांब घालून घ्यायचे आहेत. तर इथे गॅप आहे, ह्या गॅपमध्ये 3 खांब घालून घ्यायचे आपण.
हे असं खांब घालून घ्यायचे आणि ह्या खांबावर एक खांब घालून घ्यायचा. इथे एक खांब आहे ना, ह्या खांबावर एक खांब घालून घ्यायचा. पुन्हा इथं 3 खांब घालून घ्यायचे. अशा प्रमाणे पूर्ण ही पट्टी कंप्लीट करून घ्यायची आपल्या रेड खांब घालून घेऊन कडेने बॉर्डर केल्यासारखं करायचं रेडनी पूर्ण असं असं करून घ्यायचं. पट्टी करून कंप्लीट झाली आहे. आता काय करायचं, इथं लाल कलरचं जे इथे 7 सोडले आहेत मी, 7 खांब सोडले आहेत. इथं 8व्या खांबामध्ये लाल कलरचं उलन जॉईन करून घ्यायचं आहे. इथं 3 चेन घ्यायचे आहेत, 1 2 3, 3 चेन घेतला. आता इथं 7 खांब घालून घ्यायचे आहेत. हा 2, हे 7 चेन, 7 खांब घालून झाले आहेत. 7 खांब झाल्यानंतर 2 चेन घ्यायचे आहेत, 1 2. आता इथं 2 खांब सोडून द्यायचे आहेत, 1 2, आणि तिसऱ्या ह्याच्यावर खांब घालून घ्यायचा आहे. खांब घातले 2, आता 2 चेन घ्यायचे आहेत, 1 2, 2 चेन घेतल्या तर 2 खांब सोडून द्यायचे आहेत, 1 2, 2 खांब सोडून तिसऱ्या ह्याच्यावर खांब घालून घ्यायचे. हे एक खांब घातला, आता 6 खांब घालायचे, हे 1 2, अजून 5 घालायचे. हे 5 करून घ्यायचं. आता सेम असंच पुढं करायचं. हे 2 चेन घ्यायच्या, 2 चेन घेतला तर 2 खांब सोडून देऊन तिसऱ्या खांबावर खांब घालून घ्यायचा, 2 चेन घ्यायच्या, खांब घालून सोडून तर तिसऱ्या ह्याच्यावर खांब घालून घ्यायचा आणि आता 6 चेन 6 खांब घ्यायचे. अशा प्रकारे 6 खांब घालून घ्यायचे. हे 5 कंप्लीट करून घ्यायचे, 3 डिस्क कंप्लीट करून घ्यायचे आहेत. आता परत सेम अशीच वरती एक लाईन करून घ्यायची आहे. तर 3 चेन घ्यायच्या, 1 2, सेम अशीच लाईन कंप्लीट करून घ्यायची. आता ह्याच्यावर घालून घ्यायचं.
2 सेम ह्याच्यावर खाली जशी लाईन केली होती तशीच लाईन ह्याच्यावर पण करून घ्यायचे. 7 खांब घालून घ्यायचे, 2 चेन. हे पहा अशा 3 3च्या 2 लाईन करून जातात. आता अशाच ह्या 3 आहेत, खाली 2चं करायचं व्हाईटचं पण. हे आता लालच्या पण 3 करून घेतल्या डिस्क. आता इथं काय करायचं, इथं 7 खांब घातले होते, 7व्या खांबावर व्हाईट कलरचं जॉईन करून घ्यायचं. जॉईन करून घेतलं. आता इथं 3 चेन घ्यायच्या. आता हे मध्ये 2 चेन घातले होते तिथं 2 खांब घालून घ्यायचे. हे 2 खांब घातले. हा खांब आहे, ह्या खांबावर पण खांब घालून घ्यायचा. पुन्हा ह्या 2 चेन आहेत, ह्या 2 चेन मध्ये 2 खांब घालून घ्यायचे. आणि आता ह्या खांबावर एक खांब घालून घ्यायचा. आता दोन चेन घ्यायच्या. 2 चेन घेतला. आता इथं 2 खांब सोडून द्यायचे, तिसऱ्या खांबावर खांब घालून घ्यायचा. आता 2 चेन घ्यायच्या, 1 2, 2 चेन घेतला, 2 खांब सोडून द्यायचे, तिसऱ्या खांबावर खांब घालून घ्यायचा. हा एक, हे इथं 2 चेन आहे तिथं 2 खांब घालून घ्यायचे, 2 खांब घालून घ्यायचे. ह्या खांबावर एक खांब घालून घ्यायचा. इथं 2 चेन आहेत तिथं 2 खांब घालून घ्यायचे. 2 खांब घातले. आता ह्या खांब आहे ना, हा इथला खांब, त्या पण ह्याच्यावर एक खांब घालून घ्यायचा. आता सेम, आता ही पट्टी जशी कंप्लीट झाली आहे तशी दुसरी सेम असंच अजून एक करून घ्यायचं. इथं जसं केलं 2 लाईन तशी इथं पण 2 लाईन करून घ्यायची. हे पहा 2चं पण कंप्लीट झालं, 2 लाईन. आता इथं 3 केले होते 2 लाईन, आता इथं 2चं केले पण 2 लाईन, 2 लाईन करायचं. आता इथं तिसरं करायचं आपल्याला, पण इथं आता एकच करून घ्यायचं आपल्याला. इथं लाल कलर ह्या सातव्या ह्याच्यावर लाल कलरचं उलन जॉईन करून घ्यायचं.
इथं 2 चेन घ्यायच्या, 2 चेन घेतल्या, इथं 2 खांब घालून घ्यायचे, 2 खांब घालून घ्यायचे. इथं एक चेन घ्यायची, एक खांब घालून घ्यायचा, खांबावर खांब, आणि इथं 2 चेन आणि या खांबावर एक खांब घालून घ्यायचा. तर सेम हीच लाईन इकडून कंप्लीट करून घ्यायची. हे पहा, हे एक कंप्लीट एक करून घेतलं आहे. सेम आता आपल्याला असे 3 करून घ्यायचे आहेत पट्टीमध्ये. तो आता माझ्या डोअरच्या पट्टीमध्ये तीन होत आहेत, तर मी 3 करून घेणार आहे. तुमच्या डोअरच्या पट्टीत 4 झाले, तुम्ही 4 करू शकता. त्याच्याकडेने आपण आपल्याला साखळी घालून घ्यायची आहे गोंडे लावण्यासाठी. त्यासाठी 10 चेन घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि ही एक 10. 10 चेन झाले आहेत. ही इथं ह्या शेवटच्या खांबाच्या वरती चेन करून घ्यायचं आहे. आता 10 चेन घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10. 10 चेन झाल्या. 10 चेन झाल्या. 10व्या खांबावर, इथल्या लास्टच्या खांबावर चेन करून घ्यायचे. असं पूर्ण चेन घालून घ्यायचे आहेत. हे लास्ट, आता लास्टला हे तर 10 चेन घातलेत. इथं आपण आता 7 खांब सोडले होते. 7 खांब सोडले होते ना, त्यामध्ये काय करायचं आता मध्यभागात चेन, हे असं मध्यभाग. तर इथं 10 खांब घालायचे, घालून घ्यायचा. 3 घेतल्या, 10 चेन घेतल्या, तर लास्टच्या खांबावर चेन करून घ्यायचं. सेम आता इथं जसं केलं आहे तसंच करायचं. हे पहा, इथं जसं आपण केलं आहे तसं इथंच हे आपण खांबावर कंप्लीट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे एक झालं, हे एक अजून एक करून घ्यायचं आहे, ते बाकी आहे. सेम आता ह्या दोन जसे केले तसं हे तिसरं पण करून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्ण कंप्लीट झालं आहे. मी ह्याला गोंडे लावून वगैरे कंप्लीट करून घेतला आहे. इकडं मी साईडने गोंडे लावून घेतला आहे.